नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कामगार आयुक्त यांच्या विरोधात आमदार राहुल आवाडे यांना तक्रारीचे निवेदन. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने इचलकरंजी येथील बांधकाम कामगारांचा प्रश्नाबाबत अनेक वेळा कामगार आयुक्त यांना निवेदन देऊन देखील कामगार आयुक्त यांनी दखल न घेतल्याने महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने आयुक्त यांच्या विरोधात आमदार राहुल आवाडे यांना तक्रारीचे निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका उपाध्यक्ष अल्ताफ मुजावर, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमान शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा डोने, वसंत टपरे, सलीम खानापुरे, समेद टोने, दादासो तळे, सुशांत कोनगिरे इत्यादी बांधकाम कामगार उपस्थित होते.
राजेंद्र निकम, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त सौ भोईटे मॅडम यांना बांधकाम कामाच्या पेंडिंग कामासंदर्भात अनेक वेळा निवेदन दिले, आंदोलन केले, तरी पण या आयुक्तांनी आमच्या बांधकाम कामगाराच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने आम्हाला नाविलाजानं इचलकरंजी विधानसभाचे तडफदार आमदार राहुल आवाडे साहेब यांना भेटून या सहाय्यक कामगार आयुक्त या कामगारांच्या विरोधात काम करत असल्याने आम्हाला त्यांची तक्रार द्यावी लागली. या तक्रारीमध्ये असं नमूद केलं की बांधकाम कामगारांची पेंडिंग कामे ताबडतोब निकाली काढावीत, अन्यथा इथल्या इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त हे रोज झाल्यापासून कुठल्याच बांधकाम कामगारांना न्याय मिळाला नसल्याने इथल्या सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांची तातडीनं बदली करून इचलकरंजीत बांधकाम कामगारांना न्याय देणारा अधिकारी ताबडतोब नेमावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली. आणि आवाडे साहेब यांनी इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त यांना लगेचच दूरध्वनी करून आयुक्त यांना कामगारांचा जो विषय पेंडिंग आहे तो ताबडतोब निकाली काढा, अन्यथा तुमची गडचिरोलीची बदली करण्यात येईल असा सूचना आमदार राहुल आवाडे यांनी दिला. या पद्धतीने आम्ही आमदार यांचं अभिनंदन करून महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेवतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.